फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi2_jawa. तर आता ना संध्याकाळचा टाईम झालेला आहे, पाणी आले, आता मला भांडी घासायचे, पोरं हाय करायला गेले. का पोरांना लय आवडतं व्हिडिओ जरा मी बनवत असेल तर हाय हाय करत असतात नुसते, तर छान वाटतं त्यांना पण, त्यांना पण दिसायचं असतं व्हिडिओमध्ये. आणि सांगतात पण, काकू तुमचे व्हिडिओ छान असतात, आम्ही बघतो, कॉमेडीचे व्हिडिओ बघतो, असं सगळं सांगत असतात. तर म्हटलं कधी कधी त्यांना पण घ्यावं, तर दाखवते मी कधी कधी त्यांना. तर सांगायचा मुद्दा असा की आता मला हां, तर आता मी भांडे घासते आणि नंतर सांगते की काय झालं काय नाही ते, कारण ना किंवा भांडे घासता घासता बोलूया आपण, कारण मग मी असं बोलत वगैरे राहिले ना तर माझे सगळे भांडे वगैरे सगळे तसेच राहतील आणि काम सगळं तसंच राहील आणि पाणी जाईल. त्याच्यामुळं आपलं बोलत बोलतच आपलं काम करूया. भांडे घासते अगोदर. हे संध्याकाळचं पाणी आलेलं बरं असतं. संध्याकाळचं पाणी आलं ना बरं असते, कारण दुपारचे जे भांडे असतात ना ते सगळे घासून होतात, सगळं किचनवरचं सगळं जे राडा असतो ते सगळं हे होऊन जातं. तर सकाळीच फोन आला होता मला आमंत्रण देण्यासाठी, लग्नाचं आमंत्रण होतं, त्यासाठी मला फोन आला होता आणि मला जायचं आहे लग्नासाठी, गावाकडे जायचं आहे लग्नासाठी. तर थांबा एक मिनिट. तर आता झालेत माझे भांडे घासून, आता मी कपडे धुवायला जाणार आहे. आणि बघा चेहऱ्यावरती घाम, त्याच्यामुळे हात फिरवला. तर ना आता मी डान्स करत होते आणि तिकडून दोन बायका चाललेल्या, हॉलमध्ये करत होते डान्स मी. तर हॉलमधली पण खिडकी मोठी आहे, तुम्हाला माहिती आहे. तर तिकडून तिकडून जे येणारे ज्या बायका असतात त्यांना मी हॉलमधलं दिसतं. तर मी डान्स करत होते आणि ते मला जाणवलं. मी लगेच असं पलीकडं बघितलं की लगेच ते <laughs> बायका दोघीजणी हसत चालल्या होत्या, म्हणजे त्या मला बघत होत्या डान्स करताना. अरे यार, आणि माझ्या लक्षातच नाही आलं की खिडकी आपली उघडी आहे, आपण डान्स नाही करायला पाहिजे. तर गमती गमतीत मी डान्स करत होते, त्या बायकांना बघत होत्या त्या बायका माझ्याकडे. तर आता चला कपडे धुवून घेते आणि नंतर बोलते तुमच्याशी. आत्ताच फ्री झाले, आत्ताच सगळं काम वगैरे आवरलेलं आहे. आत्ताच काम वगैरे आवरलं आणि म्हटलं आता तुम्हाला सांगावं काय झालंय ते. तर सकाळी फोन आले होते. ॲक्च्युली दोन लग्न आहेत, त्याच्यामुळे मला लग्नाला जायचं आहे. तर ह्याची परमिशन मी माझ्या मिस्टरांना मागितली. त्यांना सांगितलं की दोन लग्न आहेत, मला जायचं आहे लग्नाला. तर त्यांचं चालू झालं की आता सुट्ट्या नाही आहेत, असं आहे तसं आहे. तर वेदांत बाहेरच आहे. तर त्यांचं असं झालं की सुट्ट्या नाहीत, आता कसं जाणार, असं तसं. तर मला जाम टेन्शन आलं, आता काय करावं, कारण लग्न पण जवळचे आहेत आणि हे तर नाही म्हणतात म्हटल्यावर, नाही म्हणजे मला सुट्टी नाही आणि कसं जाणार आणि माझी इथं मग सोय कसं काय होणार जेवणाची, ह्याची त्याची. तर त्यांचं पण बरोबरच आहे म्हणा, कारण मुंबईला असल्यानंतर मी एक महिना जाणार म्हटल्यानंतर त्यांची सोय काय असणार आहे. तर त्याच्यामुळे त्यांचं पण बरोबर वाटतंय मला. तर मग मला तिकडून पण टेन्शन येते आणि नाही गेलं तर त्या लोकांना काय वाटेल असं पण टेन्शन येते. तर काय करावं हेच माझं डोकंच चालेना मला. आता काय करू मी. आणि त्यांनी साफ म्हणजे असं हे करून टाकलं की अरे मला सुट्टी नाही आहे आणि तू जाशील तर मग माझं कसं होणार, असं तसं, एकत्र होतं तेव्हा मग होत होतं, असं तसं बोलत होते. परवानगी तर मिळवावीच लागेल आता काहीतरी करून. तर परवानगी मिळवण्याचा मी प्रयत्न करेलच, बघूया काय होतंय काय नाही ते. पण लग्न पण जवळचे आहेत आणि मला भारी वाटतं लग्नामध्ये जायला ह्याला त्याला. तर सगळे कार्यक्रम वगैरे असतात, त्याच्यामुळे छान वाटतं. पण बघूया आता काय होतंय ते. काय वाटतंय, मला भेटेल का नाही परमिशन काय माहिती.
काय करू तेच कळा नाही मला. इकडं गेलं, लग्नाला गेलं तर तिकडून इकडचा प्रॉब्लेम आणि नाही गेलं तर तिकडचा प्रॉब्लेम. आता काय करावं तेच काय कळा नाही मला. रुपालीकडं पण लग्न आहे आणि माझ्याकडं पण आता लग्न आहे आणि इलेक्शन पण महत्त्वाचं आहे ना. आधीमध्ये सुट्ट्या झाल्या होत्या आणि त्यांचं पण बरोबर आहे. खूप वेळ झालं, खूप ह्या दिवाळीपासून मी 4-5 वेळा जाऊन आले. मी एक एक दिवस का होईना पण जाऊन आलेले. एक दिवस राहायचं, 2 वेळा तर इकडंच गेले होते, घरी पण नव्हते गेले आणि म्हणजे चालूच होतं. पण आता काय करू, माझं डोकं काय चाललं नाही. आता काय करावं, आयडिया मला द्या कमेंट बॉक्समध्ये की काय करावं, केलं पाहिजे. मला जायचंय, मला लग्नाला जायचंय. आता असं नाही म्हणू शकत की आई तुम्ही त्यांच्याकडे लक्ष द्या मी जाते, असं कसं काय म्हणू. नाही तर त्यांची जबाबदारी म्हणजे इकडच्या लेकाची जबाबदारी तिकडच्या लेकाची जबाबदारी म्हणल्यावर कसं काय व्हायचं, असं पण होईल. थिंक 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 काय कळा नाही मला. तर चला बघते, मी सांगते तुम्हाला काय होते. मला लग्नाला जायचं पण मला मिस्टर काय परमिशन देणार, बघू देतात का नाही. थोडासा मस्का वगैरे मारला होऊन जाईल. तर चला बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.